विविध समस्यांमधून मार्ग काढत मौनी विद्यापीठाचा कारभार सुरू आहे. विद्यापीठाला या वाटचालीत विद्यार्थी आणि पालकांचं नेहमीच सहकार्य लाभलंय. विद्यापीठात नवनवीन शाखा आणण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहे, असं प्रतिपादन मौनी विद्यापीठाचे अध्यक्ष मधुकर देसाई यांनी केलं. गारगोटी इथं मौनी विद्यापीठाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत ते बोलत होते. गारगोटीतील मौनी विद्यापीठाची वार्षिक सर्वसाधारण सभा बुधवारी दुपारी दोन वाजता I C R E प्रांगणात पार पडली. यावेळी माजी आमदार के पी पाटील आणि माजी आमदार बजरंग देसाई, विश्वस्त पल्लवी कोरगावकर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी चेअरमन मधुकर देसाई यांनी संस्थेच्या वाटचालीचा आढावा घेतला. ग्रामीण भागातील विद्यार्थी विद्यार्थिनींना शिक्षण मिळावं या हेतूनं स्थापन केलेल्या मौनी विद्यापीठाला विविध अडचणींचा सामना करावा लागला. मात्र त्यातून विद्यापीठानं यशस्वीरित्या वाटचाल सुरू ठेवली आहे. भुदरगड तालुक्यातील जनतेला श्री मौनी महाराजांच्या पुण्यस्मृतीविषयी अत्यंतिक आदर आहे. त्यांची लोकसेवा चिरस्थायी व्हावी म्हणून विद्यापीठानं त्यांचं नाव घेतलंय, असे विद्यापीठाचे अध्यक्ष मधुकर देसाई यांनी सांगितलं. यावेळी काही सभासदांनी चर्चेत सहभाग घेतला. सभेला विद्यापीठाचे संचालक बाजीराव चव्हाण, अरविंद चौगले, सचिन घोरपडे, विश्वनाथ कुंभार, प्राचार्य अर्जुन आबिटकर, राहुल देसाई, सत्यजित जाधव, दत्तात्रय उगले, नंदकुमार ढेंगे, बाबा नांदेकर, शामराव देसाई, जीवन पाटील यांच्यासह पदाधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.